मस्त चमचमीत आलू गोबी मटारची भाजी. आता तुम्ही म्हणाल ते तर आम्ही रोजच करतो, पण ही ना तुम्ही या पद्धतीने केली, एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालून केली ना, ऑफिसचा डबा किंवा पाहुणे आल्यानंतर कधीही करू शकता, लय भारी लागते. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल अशाच नवनवीन रेसिपी शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत आलू गोभी मसाला. आपण नेहमी करतो त्याच्यापेक्षा थोडी वेगळी पद्धत दाखवणार आहे. थोडीशी जरी पद्धत बदलली तरीसुद्धा चव मात्र खूप भारी येते. नेहमीच आता छानच लागतो, हा सुद्धा एकदा नक्की करून बघा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आलू गोबी मटार करायचं आहे, त्यासाठीचं साहित्य बघू. वाटणासाठी लागणारे एक मोठा कांदा, थोडीशी कोथिंबीर, दोन काळी मिरी, दोन तीन लवंग, एक जावित्रीचा तुकडा, एक ते दोन दालचिनीचे तुकडे, एक इंच आलं आणि दहा बारा लसणीच्या पाकळ्या. तर सगळ्यात आधी आपण करूया वाटण. मिक्सरच्या भांड्यात वाटणाचं सगळं साहित्य काढू. कांदा, काळी मिरी, लवंग, जावित्री. जावित्री आहे ना चव खूप छान देते हा, त्यामुळे बिर्याणी असेल किंवा असे काही पदार्थ आहेत ना नक्की वापरायची. दालचिनी, आलं आणि लसूण. थोडी कोथिंबीर पण घालूया आणि याला बारीक करू. पाणी घालायचं नाही, असंच बारीक करा. अगदी लागलं तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. आणि हे घ्या, वाटण तयार झालं. लगेच भाजी करूया. भाजीसाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. भाजीसाठी लागणार आहे दोन तीन बटाटे जे असे साल काढून फोडी करून घेतले. त्याचबरोबर इथं घेतला आहे फ्लॉवर, जेवढा बटाटा तेवढाच फ्लॉवर घेतलेला आहे आणि एक वाटी मटार घेतला. फोडणीसाठी आपण घेतलं एक चमचा जिरं, एक तमालपत्र, एक उभा पातळ चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, तीन ते चार उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, सोबतच लागेल पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर. तर आता कढई तापत ठेवली, त्यामध्ये घेऊया चार चमचे तेल, जे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही, एकदम शुद्ध पारंपरिक पद्धतीने तयार करतो. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, आता यामध्ये बटाट्याच्या फोडी आहेत त्या थोड्याशा फ्राय करूया. पाण्यातनं चांगल्या निथळून घ्यायच्या फोडी, नाहीतर पाणी तडतडू शकतं. आता या फोडी आपण अगदी दोन मिनिटं मोठ्या आचेवरच फ्राय करू. बटाट्याचा जो वरचा लेअर असतो तो थोडासा असा परतला गेला पाहिजे, म्हणजे हलका रंग बदलला पाहिजे. तर बटाटा फ्राय झाला, हे बघा छान किनार त्याची हलकी सोनेरी झाली की तेलातनं काढून घ्यायचं.
आता ही भाजी काही रोज करायची अशी करू शकता, पण तुम्हाला जर डब्यामध्ये मुलांना काही स्पेशल द्यायचं आहे, थोडं वेगळ्या चवीचं द्यायचं आहे तर मग चालतं. किंवा तुम्हाला वाटतंय भाजी अशी फ्राय नाही करायची, बटाटा आणि फ्लॉवर नाही केला तरी चालेल, डायरेक्ट वापरा, वेळ वाचेल. आता फ्लॉवरचे तुरे पण मी स्वच्छ धुवून चांगले कोरडे करून घेतले, हे पण तळून घेऊ. तळून म्हणजे शॅलो फ्राय करू. आता इथंही गॅस मी थोडा वाढवतीये आणि याच्यावर हलके हलके तांबूस डाग येईपर्यंत याला फ्राय करणार आहे. तर फ्लॉवर पण बघा हलका हलका सोनेरी रंग आलेला आहे, काढून घेऊया. अगदी दोन दोन मिनिटं फ्राय करायचं बरं का, मोठ्या आचेवरच. तर दोन्ही भाज्या फ्राय झाल्या, उरलेल्या तेलातच फोडणी करूया. तेल तापलेलंच आहे, यामध्ये घालू जिरं, तमालपत्र, थोडंसं परतूया. आता घालूया कांदा. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे हलका गुलाबी रंग होईपर्यंत. कांदा परतला, आता यामध्ये घालूया हिरवी मिरची जी आपण उभी चिरून घेतली, सोबतच आपण तयार केलेलं वाटण घालू. सगळं वाटण मी घालते बरं का इथे. यामध्ये जावित्री घातली ना, तिचा फ्लेवर खूप मस्त येतो बरं का. असते एवढीशीच पण फ्लेवर खूप छान देते. थोडीशी कोथिंबीर घालू आणि वाटण दोन मिनटं परतून घेऊ. वाटण परतलं, आता यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो बारीक चिरून घ्या, किसून घ्या, कसाही चालेल. टोमॅटो सोबतच घालूया सगळे मसाले, हळद, मिरची पावडर, धणेपूड, आपला गरम मसाला किंवा किचन किंग मसाला तुम्ही जो घेतलाय तो घाला. मीठ घालूया चवीपुरतं, थोडंसं पाणी घालूया आणि याला मस्त आता परतून घेऊ. टोमॅटोसोबत पावडर मसाले असे परतले ना खूप छान चव येते. गॅस मी थोडा वाढवते आणि याला परतून घेते. तर टोमॅटो मसाले परतले, आता यामध्ये घालूया मटार आणि परतून घेतलेला फ्लॉवर आणि बटाटा. चवीपुरतं मीठ घालूया. आपण मसाल्यात अर्धा चमचा घातलं, इथं अर्धा चमचा. याला मिक्स करायचं. आता तुम्हाला भाजी सुकीच पाहिजे असेल तर थोडंसंच पाणी घालून याला एक वाफ काढायची, पण आपण थोडीशी लफथप करतोय. याला मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालूया पाणी. साधारण एक कप पाणी घालतीये मी. तुम्हाला कोरडं करायचं असेल, खूप जास्त ग्रेव्ही नकोय, तर तुम्ही अर्धा कप पाणी घाला. पाणी घालूया, याला मिक्स करू. पाणी घातलं, याला उकळी आली. आता याच्यावर ठेवायचं झाकण, गॅस कमी करू आणि याला पाच सात मिनटं किंवा फ्लॉवर बटाटा शिजेपर्यंत ठेवून देऊ. तर सात आठ मिनिट झालेली आहेत, बघूयात. आणि आपली भाजी तयार झालेली आहे. बटाटा तर खरं तर आपण परतला ना तेव्हाच जवळपास शिजला जातो बरं का. परतल्यानंतर हे बघा बटाटा चांगला शिजलाय. फ्लॉवर तर काय बटाट्यापेक्षा लवकर शिजतो. यामध्ये घालूया चिरलेली कोथिंबीर. गॅस करूया बंद आणि आपली ही मस्त चमचमीत अशी आलू मटार गोबीची भाजी तयार झाली. आणि हो, इथं जो आपण मटार घेतला होता तो फ्रोझन होता, तो आधीपासूनच उकळवून मग तो फ्रोझन केला जातो.
पण तुम्ही ताजा मटार वापरताय तर तो थोड्याशा पाण्यामध्ये उकळून घ्या पाच मिनटं आणि मग तो निथळून याच्यामध्ये वापरू शकता. आणि फ्रोझन मटार असेल तर फक्त पाण्यामध्ये टाकून रूम टेम्परेचरला आणून वापरा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. भाकरीसोबत नाही पण चपाती असेल, फुलके असतील किंवा नान असेल, रोटी असेल याच्यासोबत छान लागतं. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.